Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला भे Bharli bhendi करून दाखवते. भेंड Bharli bhendi बघा कशी करायची दाखवते आता. हे बघा, टोक काढून टाकायचं आणि भेंडी ना अशी मध्ये कापायची, मग त्याला मीठ लावायचं, थोडंसं भरायचं. भेंडी भरण्यासाठी एक चमचाभर पीठ घ्यायचं, फुल भरून घ्यायचं आणि हा थोडं भाजायचं. भेंडीमध्ये मीठ भरून घेतलं बघा, या सगळ्या भेंड्यांना मीठ भरून घेतलं. Bharli bhendi करायची ना, त्यासाठी बघा मी काय काय घेतलं. ही शेंगदाण्याची पाट्यावर वाटलेली चटणी घेतली, हागरे मसाला घेतला, चण्याची डाळ आहे ना ती भाजून घेतली आणि कणी मसाला घेतला, धना पावडर घेतली आणि आंब्याची पावडर घेतली. हे सगळं एकत्र करायचं आणि त्याच्यात तेल टाकायचं. आता हे सगळं असं एकत्र करेल, एक जीव करेल हे सगळं. थोडं तेल टाकेल आणि याच्यात भरेल तेल. एवढं तेल टाकलं मी याच्यात. आता याच्यात भरायचं, अशी भेंडी भरायची आणि बघा अशी ठेवायची तळायला. जास्त भरायची, छान लागतो मसाला.
आता गॅस पेटवायचा आणि ही भेंडी आहे ना भरलेली अशी ठेवायची जवळजवळ, त्याच्यावर तेल टाकायचं. दोन तीन पळ्या तेल लागतं याला. आणि आता याच्यावर असं झाकण ठेवायचं पाच मिनटं. असं झाकण ठेवलं, वाफल्या त्या बघ, सुंदर वाफल्या बघा. आता या उलट्या करायच्या, अशा खालीवर हलवून द्यायच्या थोड्या आणि परत झाकण ठेवायचं. आता ना अशी उलटी करायची, अजून होऊ द्यावं लागेल, नरमपणा आला नाही अजून, मग नंतर कडक होतात ते. परत झाकण ठेवायचं. हे बघा अशी कुरकुरीत भेंडी झाली. आता गॅस बंद करायचा. हे बघा मी आज तुम्हाला Bharli bhendi करून दाखवली, काय काय घेतलं ते पण दाखवलं. मध्ये चिरून मीठ भरलं, मसाले दाखवले, तेल टाकून गरम केलं आणि आता ही तळली. बघा किती सुंदर झाली, कुरकुरीत आहे, एकदम नरम नाही आहे. तुम्ही बी करून बघा, टेस्ट करा, कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.